सहा वर्षांपूर्वी मेहेर सिग्नल येथे एका बस चालकाला कार चालक आरोपी सेफन सिकंदर सय्यद, वय छत्तीस, राहणार सिडको यांनी शिवीगाळ करत हाताच्या चापटीनं मारहाण केली होती. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात सय्यद यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. खटल्यात न्यायाधीश जी पी बावस्कर यांनी त्या सोमवारी दोषी धरले. बस चालक फिर्यादी अरुण उगले, वय अडतीस, राहणार दोडी यांनी या प्रकरणी फिर्यादी दिली होती. तत्कालीन उपनिरीक्षक धर्मेंद्र पवार यांनी तपास करत दोषारोपपत्र व परिस्थितीजन्य पुरावे सादर केले. सरकार पक्षाकडून सहाय्यक अधिकारी सरकारी उपभोक्ता शिरीष कडवे यांनी युक्तिवाद केला. बावस्कर यांच्या न्यायालयात अंतिम सुनावणीत फिर्यादी, साक्षीदार, पंच यांची साक्ष व पुराव्यांआधारे सय्यद यास सहा महिन्यांचा साधा कारावास व दोन हजार रुपयांचा दंड अशी शिक्षा सुनावली. वृत्तसंकलन रफिक सय्यद.